अंबड कृषी उत्पन्न बाजार समितीची सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. अंबड कृषी उत्पन्न बाजार समितीची सर्वसाधारण सभा गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी उत्साहात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अवधूत नाना खडके होते. यावेळी प्रभारी सचिव के.ए. चोथे, उपसभापती अरुण घुगे यांच्यासह संचालक मंडळाचे सदस्य, कर्मचारी वृंद आणि मान्यवरांची उपस्थिती होती. सभेत बाजार समितीच्या विविध कामकाजांवर चर्चा झाली, तसेच शेतकरी आणि बाजार समितीच्या हिताच्या दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले. अंबड कृषी उत्पन्न बाजार समितीची सभा शेतकरी हितासाठी मार्गदर्शक ठरणार आहे, अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली.
दुर्गे सर जे आताच शरद पवार आमच्या मित्रपक्षात म्हणजे अजितदादा ग्रुपमध्ये आलेले जगन दुर्गे सर, दुसरे संचालक ज्ञानेश्वर डोईफोडे, आमचे मित्र शेखर बापू सोळंके, आणखी संचालक नागरे सर, ज्यांनी आमचा आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन केलं. आमचे जुने सहकारी आणि आम्ही दोघंच होतो मागच्या मार्केट कमिटीमध्ये असे श्रीमंत खरात, बालाजीराव खोजे साहेब, पंजाब भाऊ सोळंके आणि उपस्थित सर्वच तालुक्यातून आलेले सरपंच, चेअरमन आणि नागरिक, तरुण मित्रांनो, मला सांगायला अभिमान आहे की आम्ही ज्यावेळेस मार्केट कमिटीचा काय आम्ही 22 मे सभापती झालो, त्यावेळेस अशी परिस्थिती होती की मार्केट कमिटीमध्ये आता 13 महिन्याच्या कर्मचाऱ्यांचा पगार.
अवधूत नाना खडके यांना या ठिकाणी सभापती बनवलं, अरुणराव घुगे यांना उपसभापती बनवलं आणि संचालक मंडळाचा झिरो बजेटचा कारभार 2024 मध्ये जो चालला 23 मध्ये, तर तो आज चांगल्या पद्धतीनं कोटीमध्ये उलाढाल आहे. आपण त्यानंतर आज कृषी उत्पन्न बाजार समितीची 20वी सर्वसाधारण सभा सर्व शेतकरी, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य यांच्या समोर पार पडली. आमच्या ताब्यात माननीय आमदार नारायण भाऊ साहेब यांनी बाजार समिती आल्यापासून आमचा जो विकासाचा धडाका चालू आहे, या विकासाच्या धडाक्यामध्ये वडीगोद्रीची बाजार समिती डेव्हलप करणं, जामखेडची बाजार समिती डेव्हलप करणं, अंबडमधील बाजार समितीमध्ये भौतिक सुविधा देणं, ज्यामध्ये सिमेंट रोड असतील, नाल्या असतील, दुकानात शिरणारं पाणी, हे सगळं आता संपलेलं आहे आणि अतिशय जलद गतीनं वडीगोद्री बाजार समितीचा विकास चालू आहे. आताच 3-4 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी मोसंबी मार्केटचं उद्घाटन हो आज चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी मोसंबी फळ फ्रूट मार्केट त्या ठिकाणी चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी समोर नवीन कॉम्प्लेक्स बांधून अनेक नव तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहोत. त्या ठिकाणी आम्ही एक पेट्रोल पंप टाकणार आहोत. त्या ठिकाणी वजन काटा चालू केलेला आहे आणि अजून काही नवीन तरुणांसाठी त्या ठिकाणी प्लॉट वाटपात सुद्धा विक्रीचं त्या ठिकाणी चालू आहे. ज्यांना कोणाला नवीन व्यवसाय करायचा असेल, भुसार मार्केटला, खत औषध मार्केटला, बी बियाण्याला यायचं असेल तर ते अंबड बाजार समितीचे सचिव चोथे साहेब यांच्याशी संपर्क साधू शकतात. संपर्क साधल्यानंतर दिसत. आमच्याकडे ज्यावेळेस बाजार समिती आली होती, बाजार समितीकडं 46 रुपये खात्यावर होते आणि दरवर्षी आमची बाजार समितीचा विकासात्मक धोरण, काटकसरीचं धोरण, सभापतींची मेहनत यामधून अवधूत नानांनी आपल्या चिकाटीतून ही बाजार समिती अत्यंत भरारीत आणलेली आहे. गेल्या वर्षी बाजार समिती 35 लाख रुपये नफ्यात होती. या वर्षी ही बाजार समिती 45 लाख रुपये नफ्यात आहे आणि पुढच्या वर्षी ही बाजार समिती 2 कोटीच्या नफ्यात राहील, अशी जिल्ह्यात नावारूपाला आलेली ही बाजार समिती आपल्याला दिसत आहे. आमच्यावर जो शेतकऱ्यांनी, सोसायटी सभासद, ग्रामपंचायत सभासद यांनी जो आमदार नारायण भाऊ कुचे यांच्या विश्वासावर विश्वास टाकून आमच्या ताब्यात ही बाजार समिती दिली, इथं आम्ही शेतकऱ्याचं हित जोपासण्याचं काम करतो. म्हणून आम्ही वडीगोद्री या ठिकाणी नवीन 1.75 कोटीचं शेतकरी भवन त्या ठिकाणी उभारत आहोत की जेणेकरून त्या ठिकाणी बाजारात आलेला शेतकऱ्याला राहण्याची व्यवस्था सुद्धा झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीचे नवनवीन धोरणं आणून आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीची बाजार समिती या ठिकाणी चालू आहे.
आपलं नाव सर?
मी श्रीराम नागरे, अंबड बाजार समिती संचालक.